ऐका ऐका, आजची बातमी ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, कापसाला यंदा चांगला भाव मिळणार की नाही? एकीकडे सरकार आयातीचे धोरण बदलतंय, दुसरीकडे बांगलादेशमधील परिस्थितीमुळे मार्केट हलतंय. अशा वेळी आपण कापूस विकायचा की साठवून ठेवायचा? मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत. भारतामध्ये कापसाची आयात वाढेल का? आपल्या हमीभावापेक्षा जास्त दर मिळेल का? आणि बांगलादेशाच्या संकटाचा आपल्या कापसावर काय परिणाम होईल? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात तुमच्या फायद्याचा सल्ला आहे. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी बघूया आयातीचा मुद्दा. मित्रांनो, दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षात कापसाचे देशांतर्गत उत्पादन थोडे कमी होण्याचा अंदाज आहे. जेव्हा आपल्याकडे कापूस कमी पडतो तेव्हा गिरणी मालक बाहेरच्या देशातून कापूस मागवतात. सध्याची परिस्थिती अशी आहे की भारतीय कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा थोडे जास्त आहे, त्यामुळे मिल मालकांना बाहेरून कापूस आणणे कधीही स्वस्त पडते. होय, यावर्षी कापसाची आयात थोडी वाढण्याची शक्यता आहे. सरकारने काही काळासाठी आयातावरील शुल्क कमी केले होते किंवा काढले होते, त्यामुळे परदेशातून कापूस येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. जर आयात वाढली तर आपल्या देशांतर्गत मार्केटमध्ये कापसाचा पुरवठा वाढेल आणि त्याचा थोडासा दबाव दरावर येऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा प्रश्न बांगलादेश. तुम्हाला माहिती असेलच की भारत सर्वात जास्त कापसाचा धागा बांगलादेशाला निर्यात करतो. आपल्याला एकूण निर्यातपैकी जवळपास पंचवीस ते तीस टक्के धागा बांगलादेश घेतो. पण तिथे चालू असलेल्या राजकीय अस्थिरतेमुळे दोन गोष्टी घडल्या आहेत. तिथल्या कारखान्यामध्ये काम कमी झालंय, त्यामुळे त्यांनी भारताकडून धागा घेणं कमी केलं आहे. पेमेंटच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. याचा अर्थ फटका नक्कीच बसू शकतो जर बांगलादेशाने धागा घेतला नाही तर तर तो धागा आपल्या देशातच पडून राहील. यामुळे स्थानिक बाजारात मागणी कमी होऊन कापसाचे भाव दबावात येऊ शकतात. पण यात एक सिल्वर लाईन सुद्धा आहे. बांगलादेशाचा कापड उद्योगाला फटका बसल्यामुळे जगातून कापडाच्या ऑर्डर आता भारताकडे वळू लागल्या आहेत. त्यामुळे लांब पल्ल्यात भारतीय कापसाला पुन्हा मागणी येऊ शकते, पण सध्या तात्पुरता फटका बसण्याची चिन्ह आहेत. आता येऊया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर. भाव. सरकारने दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस हंगामासाठी मध्यम धाग्याच्या कापसाला साधारण सात हजार सातशे दहा, लांब धाग्याला आठ हजार एकशे दहा असा हमी भाव जाहीर केला आहे. सध्या मार्केटमध्ये काय चालू आहे? बऱ्याच बाजार समित्यांमध्ये भाव हे हमीभावाच्या आसपास किंवा त्यापेक्षा थोडे कमी जास्त चालू आहेत. उत्तर आहे, हमीभावापेक्षा खूप जास्त म्हणजेच भाव मिळण्याची शक्यता सध्या तरी कमी आहे, कारण आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये मंदी आहे आणि कापसाला उठाव कमी आहे. तज्ज्ञांच्या मते जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये कापसाचे भाव सुधारून हमीभावाच्या पातळीवर किंवा त्यापेक्षा दोनशे ते पाचशे रुपयावर जाऊ शकतात, पण प्रचंड तेजी अपेक्षा ठेवणं चुकीचे ठरेल. यानंतर शेतकऱ्याने काय केले पाहिजे? एकदम कापूस विकू नका. जर तुमच्याकडे साठवणुकीची सोय असेल तर सर्व कापूस एकदम बाजारात आणू नका. जसे भाव हमीभावाच्या वर जातील तसा थोडा थोडा कापूस विकत राहा.
मार्केटवर लक्ष ठेवा, बांगलादेशाची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बातमीवर लक्ष ठेवा. यावर्षी सुपर तेजीची शक्यता कमी आहे. हमी भावाच्या आसपास किंवा थोडा वर भाव मिळू शकतो. त्यामुळे अतिलोभ न करता चांगला भाव दिसताच माल मोकळा करणं कधीही शहाणपणाचं ठरेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कामाची वाटली का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी ग्रुपवर नक्की शेअर करायला विसरू नका. अशाच खात्रीशीर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.